हॅलो मित्रांनो, तर गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला तर माहीत आहे मी कंपनीमध्ये काम करतो. तर आज आहे सोमवार, तर आज जाऊया कंपनी. तयारी करतो. पहिले दुकानात जाऊन येतोय, कारण तर दूध पिशवी आणि चहा करून प्यायचं आहे ना. तर साहित्य नाही आहे, साखर वगैरे संपले आहे पूर्ण. तर जातो घेतो साबण वगैरे घेतो, ते पण ते सुद्धा संपले, कारण ते किराणा नाही भरला आहे महिन्यात अजून. तर सर्व तर जातो दुकानात घेतो. मित्रांनो, दुकानात चाललोय आपण. तर मंदिर आहे बजरंगबलीचं, आपला फेवरेट देव, फेवरेट दादा आहे तो आपला. तर आपण चाललोय दुकानात. सकाळी सकाळी एवढी थंडी पडली ना, बाहेर निघायसुद्धा वाटत नाही. काय करणार आता, चहा वगैरे प्यायचा आहे, साबण वगैरे घ्यायचे कपडे धुवायला धुवायला कारण तर बहीणसुद्धा गावाला गेले ना, तर माझे चाल आहेत कपडे धुवायला, त्याच्यामुळं. तर जाऊया दुकानात. आपण दुकानात पोहोचलोच आहे, तर भेटूया. तयारी बियारी करतो मी, भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, आपण सामान घेतलंय, तुम्ही बघू शकता कसं दिलंय. दूध पिशवी बिस्किट घेतलं, तोच नाही घेतले, कारण ते जास्त खाल्यावर काय, चहा जास्त पिल्यावर वगैरे ना, टोस्ट वगैरे जास्त खाल्यावर भूक नाही लागत ना, त्याच्यामुळं बिस्किटच घेतले, कारण ते थोडेसेच राहते, ते होऊन जाते, त्यात काही नाही. तर जाऊया, चहा स्वतःलाच बनवावं लागेल, बहीण गावाला गेले नाही का, तर स्वतःचे आता हालत झाले कपडे वगैरे धुवायला. काही नाही, सवय पडले आता, बाहेर राहिलंय तिथून परत आवरून कामावर जावं लागेल, जायला लागेल. हा, थंडी एवढी मित्रांनो पडले ना, सांगायला नको थंडी. बाहेर सुद्धा मी निघत नाही रात्रीच्या, माहिती आहे का, आतमध्येच राहतो रूममध्ये. चहा पिल्यावर चांगलं वाटेल.
आता काल मी बनवला तर ब्लॉग, पण तो काय झालं, स्टार्टिंगच्या इथलं होतं ना, ते माझ्याकडून डिलीट झालं, त्याच्यामुळं टाकायला जमलं नाही. तर आज बघतो, आज टाकतो, कारण तर काल कोणाची नजर लागली काय माहिती, नेमकं डिलीट झालं. जुने व्हिडिओ डिलीट करायला गेलो आणि तो झाला व्हिडिओ डिलीट, मग तेच गई. तर मित्रांनो, मी पोहोचलोय रूमवरती. तर आता चहा वगैरे पिऊन आवरून kampanit जायला आवरून वगैरे आणि भेटतो तुम्हाला परत. तर सध्या परत तर बाय. मेरा दिल प्यार का दीवाना, टडडन टडडन टन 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 दिन ताकी ताकी दिन ता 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 ती धी ता ती धनी ता. तर मित्रांनो,
दारीचा निघा जा, म्हातारी पार घरी यायची तरी.
तर मित्रांनो, फायनली आपण निघलोय रेडी होऊन kampanit जायला. गाडी पुसतो गाडी पुसतो आणि निघतो. टाईमसुद्धा झालेला आहे. गाडीची काळजी घ्यावीच लागते,
बात तो सही है. <laughs> दौड़ना तो पड़ता.
कारण तर गाडी आपली जाणं आहे. तर पूर्ण आवरून सावरून आपण कसं दिसतो, हिरो दिसतो ना, हिरो दिसतो का कमेंट करून नक्की सांगा. पण आपण हिरो नाही, विलन शूट करतो, त्याच्यासाठी केस वाढवायला लागतील ना. आणि आमच्या kampanit केस वाढवणं अलाउड नाही आहे, त्याच्यामुळं छोटे छोटेच केस ठेवावं लागते. पण काही नाही, असे पण चांगलंच दिसत आहे आपल्याला. काय आपण पैसे कमवाय आलो इकडे, हिरो विलन बनायला नाही आलो, बराबर ना? तर जसे की काळजी, गाडीची काळजी करून झालं. आता निघूया kampanimध्ये, आता निघूया kampanimमध्ये. तर भेटू एक नवीन व्लॉगमध्ये, कारण ते कंपनी दाखवू शकत नाही आपण, त्याच्यामुळं हा व्लॉग इथेच संपवतो. व्लॉग भेटूया नवीन व्लॉगमध्ये परत. तो परत बाय.